Friend, good evening. कसे आहात? हा आपला दुसरा ब्लॉग आहे आणि मी आता शूट करते संध्याकाळी, कारण असा ब्लॉग तुम्ही <laughs> आतापर्यंत कधी बघितला नसेल. माझं डान्सिंग, ॲक्टिंग, हिंदी गाणे, माझं रडगाणं हेच बघितलंय. पण आज तुम्ही एक अं, नाही का, मला माहीत नाही तुम्हाला आवडेल का नाही आवडेल, पण
हरी हरी हरिनाम
मी आज अभंग,
हरिनाम
पांडुरंगाच्या
हां,
हरिनाम
नावचे
पांडुरंगाच्या चरणी येऊन अभंग आणि गवळणी हे सादर करणार आहे तुमच्या पुढं. तर अ, आता कसं आहे, कमेंट करायला तुम्ही वाईट कमेंट करणार आहेत, पण माझं ना सगळ्यांचं, तुम्ही माझे व्हिडिओ बघताय, मी तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करते रोजचे रोज. आणि आज तीन दिवस झाला आपला व्हिडिओ पण नाही पडला. मला ना त्या बाईचं टेन्शन होतं भरपूर, त्यामुळं मला काहीच करू वाटत नव्हतं. अक्षरशः माझं अ, पेशा कमी झाल्यात.
बुक्यानं तोंड लय छान दिसायचं. बोल बोल.
त्याच्यानंतर ना <laughs> त्याच्यानंतर ना माझं अ, हे बी पी लो झाला. आज जॉबवर पण नव्हते, पण ठीक आहे, पांडुरंगाने तशी ॲडमिट व्हायची वेळ येऊन नाही दिली. तसं आपलं कोणी, आपण कोणीच वाईट केलं नाही, आपण वाईट नाही, त्यामुळे देव आपल्या प- बरोबर कधीच वाईट नाही करणार. आता ज्या गोष्टी काय झाल्यात, जो नवऱ्यानं सोडले वगैरे काय असतील ते ते आदल्या जन्मीचं पाप म्हणा, काहीतरी आदल्या जन्मी वाईट कर्म केले असतील, त्यामुळे ह्या जन्मात आपल्याला फेड आलेली आहे. आता त्याला देवही काही करू शकत नाही आणि माणसंही काही करू शकत नाही. जे भोग आले त्याला आपल्याला त्याच्यातून मात करून पुढे जावं लागेल, तो विषय नाही. पण आपण हे जे मांडलं यूट्यूबवर ते कशामुळे मांडलेलं आहे की बाबा आपण एकट्या बाईवर असं कुठल्या दुश्मनावर सध्या वेळ येऊ नये आणि आली तर ती बाई अशा प्रकारे ती तिच्या आयुष्यातून सगळे प्रॉब्लेम फेस करत जाते आणि जगदुनिया ही काय आहे आणि त्या व्यक्तीला जगू नाही देत. बाईचा जन्म तर लई वाईट आहे बघा. हे तुम्हाला माझ्या व्हिडिओ मधून नक्की शिकायला भेटेल. तुम्हाला वाटत असेल ही स्वतःची इमेज खराब करते किंवा हिची रिअल लाईफ दाखवते, पण मला तसं बिलकुल वाटत नाही. कारण माझं जी परिस्थिती आहे, लोक पिक्चर दाखवतात, लोक कहाणी बनवतात, मनानं बनवून देतात, पण माझं इथं माझ्या लाईफमध्ये खरं खरं आहे, ह्यासाठी मी मांडलेलं आहे. मला काही लय भरघोस पैसा येत नाही किंवा मी ह्याच्यावरती श्रीमंत होणार नाही. तर ठीक आहे, आपल्याला जास्त नाही बोलायचं, कारण आपलं बोलणं रोजचंच चाललंय. तर तुम्ही लव म्हणजे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आमच्या अभंग अभंग ऐका. चला सुरू करा. आता इथं माझ्याकडं सोबत वारकरी मंडळी आहेत, पण कसं संध्याकाळची वेळ आहे, त्यांची इच्छा नाही आहे व्हिडिओमध्ये येण्याची. कसं त्यांचं जे पोशाख वगैरे असतो, म्हणजे वारकऱ्यांचं जे राहणीमान असतं, आता सध्या नाही, ते नाईट कपड्यामध्ये आहेत. समजा ज्या म्हणजे हे माझ्या आई वडीलधारी लोक आहेत माझ्यासोबत सगळे, तर त्यांच्या अंगावरती तसा पोशाख नाही आहे, त्यामुळे त्यांची इच्छा नाही आहे. तर चला, मला जितकं येतंय तितकं मी बोलते आणि मी ह्यांच्यासोबत राहून मी पण पांडुरंगाच्या चरणी म्हणजे मला हा नतमस्तक
नतमस्तक.
नतमस्तक होत.
होते. आणि चला आपलं सुरू करा. चला म्हणा अभंग. हम्म.
पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका, पंढरीच्या लोका किती मारू हाका. तेथे माझा सखा पांडुरंग, तेथे माझा सखा पांडुरंग, तेथे माझा सखा पांडुरंग. पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा. राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग, राऊळाला शोभा पांडुरंग. पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा, पाय जोडून विठेवरी उभा.
झालं?
बघ तेवढा.
मला काय येईनाच झाले. दुसरा म्हणा, चला राहू द्या, लगेच दुसरा चालू करा. कसा वाटलं फ्रेंड कमेंट करा. आता कसं आहे मी हळूहळू शिकते, मला पण येते पण. बरं जावा, चला बरं दुसरा.
बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी, बारे पांडुरंगा केव्हा भेट देसी. झालो परदेशी, झालो परदेशी तुझ्या विना, तुझ विण सखा मज नाही कोणी, तुझ विण सखा मज नाही कोणी, तुझ विण सखा मज नाही कोणी. वाटते चरणी ठेवू माथा, वाटते चरणी ठेवू माथा, तुझ विन सखा मज नाही कोणी, तुझ विन सखा मज नाही कोणी, तुझ विन सखा सखा मज नाही कोणी.
वा वा वा, छान. कसं वाटलं? मला तर लय भारी वाटलं बघा. मन प्रसन्न झालंय, टेन्शन थोडं हलकं झालंय. तर अं, खरंच मस्त आहे. आता मला पण असंच अभंग गवळणी म्हणायच्यात. मला टेन्शन घेऊ घेऊ म्हणजे मीच मरून जाईन एक दिवस. तसं थोडं देवाचं नामस्मरण आणि अभंग गवळणी.
हरिचिंतन.
काय?
देवाचं हरिचिंतन म्हणायचं.
हां, देवाचं हरिचिंतन.
हरिचिंतन.
हरिचिंतन, सॉरी.
मी पण करणार आहे.
हां, तर मला पण करायचंय आणि
मला करायचं नाही, मी पण करणार आहे.
हां, बरं, मी पण करणार आहे आणि मला पण हे सगळं काही शिकायचं आहे. आणि कसं आहे ना, मला माहीत नाही हो की
संत संगती घडो जीवा.
संत संगती घडो जीवा, ह्याचा अर्थ काय होते?
संताची संगत जीवाला घडलेली चांगली आहे.
म्हणजे तिथं देहात्म स्वरूपाला पांडुरंग साक्षात राहतो.
हा.
बर बर बर.
आलं का लक्षात?
बघ तिला होता काय.